विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं होतं, कारण या निवडणुकीच्या निकालामधूनच खरी राष्ट्रवादी कोणती आणि खरी शिवसेना कोणती याचा निकाल लागणार होता. उद्धव ठाकरे तर प्रचार सभांमधून खरी शिवसेना कोणती याचा निकाल जनताच देईल म्हणत शिंदेंवर हल्लाबोल करत होते. मात्र निकाल लागला आणि हा निकाल उद्धव ठाकरेंसाठी धक्का देणारा होता. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे फक्त वीस उमेदवार निवडून आले तर शिंदे गटाचे तब्बल सत्तावन्न आमदार निवडून आले. उद्धव ठाकरेंसाठी हा फक्त पहिला धक्का नव्हता, तर अजून सर्वात मोठं संकट उद्धव ठाकरेंसमोर उभं ठाकणार आहे. आता उद्धव ठाकरेंसमोर उभं ठाकलं जाणारं ते आव्हान कोणतं आहे, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा कोंडीत कसे पकडले जाऊ शकतात याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. उद्धव ठाकरेंसाठी आगामी काळात अस्तित्वाची लढाई का आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला काही आकडेवारीवरती नजर मारावी लागेल. मागच्या काही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील आकडे पाहिले तर आपल्याला ठाकरेंसाठी ही लढाई अस्तित्वाची का वाटते ते पाहता येईल. अगदी ताजी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर उद्धव ठाकरे गटाला फक्त वीस जागा मिळाल्या तर त्यांना मिळालेल्या मतांची टक्केवारी फक्त दहा टक्के होती. दुसरीकडे शिंदे गटाच्या सत्तावन्न जागा निवडून आल्या, त्यांना मिळालेल्या मतांची टक्केवारी बारा पॉईंट अडतीस टक्के होती. दुसरीकडे थोडं मागं जाऊया आपण, दोन हजार एकोणीसच्या जेव्हा शिवसेना एकत्र होती त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे छप्पन्न उमेदवार निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांच्या मतांची टक्केवारी होती सोळा पॉईंट चार टक्के. या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष होत नाहीत तोपर्यंत eknath शिंदेंनी बंडाची भूमिका घेत भाजपसोबत घरोबा केला आणि Mahayuti त सत्ता स्थापन केली. याचाच फटका ठाकरेंना बसला आणि दोन हजार चोवीसमध्ये शिंदे गटाच्या भूमिकेमुळं उद्धव ठाकरेंच्या मतांची टक्केवारी सोळा टक्क्यावरून दहा टक्क्यावर आली. दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार चौदाच्या आकडेवारीवरती आपण नजर मारली तर शिवसेनेच्या तेव्हा त्रेसष्ट जागा निवडून आल्या होत्या, एकोणीस पॉईंट तीन ही मतांची टक्केवारी होती. दोन हजार नऊच्या आकडेवारीवरती आपण नजर मारली तर शिवसेनेच्या तेव्हा चव्वेचाळीस जागा निवडून आल्या होत्या आणि सोळा पॉईंट तीन ही शिवसेनेच्या मतांची टक्केवारी होती. दोन हजार चारच्या आकडेवारीवरती सुद्धा आपण नजर मारली तर शिवसेनेच्या तेव्हा बासष्ट जागा निवडून आल्या होत्या आणि मतांची टक्केवारी होती वीस टक्के. म्हणजे दोन हजार चार ते आता दोन हजार चोवीस हा एवढा दोन दशकांचा काळ पाहिला तर शिवसेनेच्या मतांची टक्केवारी अर्ध्यावरती आली आहे. दोन हजार चारला वीस टक्के होते तर दोन हजार चोवीसला हीच मतांची टक्केवारी आता दहा टक्क्यांवर आलेली आहे. हे झालं उद्धव ठाकरेंच्या मतांचं गणित. मात्र उद्धव ठाकरेंना सोडून गेलेले अनेक लोकप्रतिनिधी, शाखा प्रमुख, आमदार, खासदार, नगरसेवक ह्या इतका मोठा फटका बघितला तर त्यांच्या जमेच्या बाजूवरती सुद्धा आपल्याला नजर मारता येईल. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तिथं काय चित्र आहे ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल.
या विधानसभा निवडणुकीपासूनच आपण सुरुवात केली तर उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये दहा जागांवरती उमेदवार निवडून आणता आले, तर शिंदे गटाचे फक्त सहा आमदार इथं आपल्याला मुंबईत झालेले पाहायला मिळाले. म्हणजे राज्यभरात शिंदे गटाचं वर्चस्व असलं तरीसुद्धा मुंबईमध्ये जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो त्या ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंची सरशी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. यानंतरही उद्धव ठाकरे यांच्यासमोरचं आव्हान कमी झाले असं नाही आहे, कारण दोन हजार सतरामध्ये जी महानगरपालिकेची निवडणूक झाली होती तेव्हा मुंबईमध्ये शिवसेनेचे नगरसेवक होते पंच्याऐंशी. याबरोबरच मनसेच्या सहा नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळं उद्धव ठाकरेंसोबतच्या नगरसेवकांची संख्या ही एक्क्याण्णवपर्यंत गेली होती. याशिवाय या बंडानंतर शिंदेसोबत उद्धव ठाकरेंसोबतचे पस्तीस नगरसेवक गेले होते, अनेक शाखा प्रमुख गेले होते. त्यामुळे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या कार्यकाळाचा विचार करायचा झाला तर उद्धव ठाकरेंची ताकद या पाच वर्षात निश्चितपणे कमी झालेली आहे. आता येणाऱ्या काळात आगामी महानगरपालिका, झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंना मुंबईनं जी विधानसभेत साथ दिली अगदी तशीच साथ उद्धव ठाकरेंना महापालिकेत मिळवायची असेल तर उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा शाखांच्या मजबूतीचा कार्यक्रम हाती घ्यावा लागेल, कारण मुंबईमध्ये शाखा हा शिवसेनेचा प्राण असतो आणि राज्यभरातल्या शाखांचं आणि मुंबईतल्या शाखांचं जर गणित जमवायचं असेल, मेळ बसवायचा असेल तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना शाखांची मजबूती करावी लागेल. पक्षफुटीनंतर आपल्याला अनेक शाखांमध्ये वाद झाल्याचं बघायला मिळालं. अगदी रात्र रात्रभर शिंदे गट आणि शिवसेनेत झालेले राडे अवघ्या राज्यानं पाहिलेले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये मुंबईतला संघर्ष आपल्याला अधिक रंगताना दिसते दिसेल. शिवसेना वर्सेस शिवसेना अशी जरी लढाई असली तर एकनाथ शिंदेबरोबर भाजप मजबूतीनं लढणार आहे. त्यामुळे मुंबई जी एकेकाळी ठाकरेंचा बालेकिल्ला होती ती ठाकरेंचा बालेकिल्ला हिसकावून घेण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या बरोबर भाजपही तेवढ्याच ताकदीनं मैदानात लढताना दिसेल. दुसरीकडे मुंबईबरोबर राज्यातही ठाकरेंना शाखांच्या पुनर्बांधणीचा कार्यक्रम हाती घ्यावा लागेल. आपल्याला माहिती आहे, जेव्हा नव्वदचं दशक होतं, बाळासाहेब ठाकरेंचा झंझावात होता, तेव्हा गावागावातल्या शिवसेनेच्या बोर्डवरती शिवसेना या नावाच्या मध्ये वाघाचा सिम्बॉल असायचा आणि हाच वाघ हा शिवसेनेची ओळख बनला होता. आता विधानसभेचा हा धक्कादायक निकाल पाहिला तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाघाची झेप कुठपर्यंत जाईल हे मात्र पाहण्यासाठी आपल्याला काही काळ वाट बघावी लागेल. आता आगामी काळात मुंबई महापालिकेसह राज्यभरातील महापालिका निवडणुका होत आहेत. लोकसभेला ठाकरे गट सरस ठरला होता आणि शिंदे गट मागे पडला होता. विधानसभा निवडणुकीत शिंदे गटानं बाजी मारली आणि ठाकरे गट पिछाडीवर होता. आता आगामी काळामध्ये ठाकरे गट बाजी मारेल की शिंदे गट भारी पडेल याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ठाकरे गट ही अस्तित्वाची लढाई जिंकेल का याबाबतही तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. या व्हिडिओत इथेच थांबूयात. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी तुम्ही Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.